श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि वाजलेले आहेत 8. तर आता म्हणजे जेवणाची सुरुवात मी केलेली आहे. आज जास्त भाजी काही नाही, फक्त मी पिठलं बनवलं आहे, भात केलं आहे आणि आता मला भाकरी बनवायच्यात. तर ही बघा ते काय करते, काय करते गं सोनू?
कांदा भाजी भाजी
भाजी भाजी झाली आहे. बाहेर पाऊस असतो, तिला खेळायला मिळत नाही, त्यामुळे आता ती भाजी भाजी खेळते घरात माझ्यासोबत. मला बोलते मम्मा तू किचनमध्ये काम कर, मी भाजी भाजीवाली बनते. तर अशी हिची लुडबुडमध्ये मध्ये चालू असते. तर चला हा ब्लॉग असंच कंटिन्यू बघा.
जाऊ दे, हिचं खेळण्याचा कार्यक्रम सुरूच राहणार, कारण की आता तिचे मस्त खेळणं चालू होतं. भाजी भाजी मस्त बाहेरच्या रूममध्ये जायचे, आतमध्ये यायचे आणि मला म्हणायचे तुम्हाला भाजी
बघू तुझ्या भाजीत काय काय आहे.
कांदा बटाटा
हवी का? चला आता तोपर्यंत आपलंसुद्धा इकडे जेवण तयार करून घेते. बेसन रेडी आहे. आता तोपर्यंत मी लगेच भाकरी करण्यासाठी सुरुवात केली. कधी कधी काय होतं, मुलांना बाहेर खेळायला कोणी नसेल तर आपणसुद्धा त्यांच्याशी खेळावं आणि एखाद्या मित्रासारखं राहावं, म्हणजे ते सुद्धा आपल्याशी छान असे राहतात. छान गप्पा गोष्टी कराव्यात, कारण की ते सुद्धा दिवसभर बिचारे स्कूलला जातात, त्यानंतर घरी येतात, पुन्हा त्यांचा जो आहे तो अभ्यास करतात आणि पुन्हा ट्युशनला जातात, त्यांना काही वेळच मिळत नाही. आणि आपण जेवढं होईल तेवढं शक्यतो मुलांबरोबर टाईम घालवावा. त्यामुळं कसं मुलंसुद्धा आपल्याशी एकदम मित्रासारखे राहतात आणि आपणसुद्धा त्यांच्याशी तसंच राहायचं. त्यामुळं ते सुद्धा खुश असतात.
फ्रीमध्ये देईल, ते पण छोट्या देईल तुम्हाला मी.
अरे बापरे, एवढी महाग तुमची भाजी?
पण नाही, जर तुम्हाला दोन पाहिजे असेल काकडे तर छोट्या देईल, आणि जर तुम्हाला दोन पोटॅटो पाहिजे तर छोट्या छोट्या देईल, ते पण 10 रुपये.
ओके हा, मला मग 2 कांदे द्या, बटाटे द्या आणि काकडी पण द्या.
आता हिच्याशी बोलता बोलता इकडे एकीकडे माझ्या भाकरी चालू आहेत, जेवण बनवण्याचं कामसुद्धा चालू आहे. आता इकडे मी भाकरी बनवते आणि हिची इकडे बडबड, त्यामुळे दोन्ही कामं एकाच वेळी होतात. तर इकडे आपले बेसन, भाकरी आणि भात मस्त असा खरवस केला होता मी आणि इकडे सलाड बनवून ठेवलेलं आणि इकडे आपली खेळते एकटीच. माझं जेवण होईपर्यंत ही माझ्यासोबतच किचनमध्ये खेळत होती. मम्मा तू तुझं काम कर, मी तुझ्याशी खेळते. आणि आता जेवण झाल्यानंतर बघा शकता किती भांड्यांचा पसारा होता. सर्व जेवणाची जी भांडी होती ती घासायची होती मला. आणि मग आता तिला मी अभ्यासाला बसवली आणि मी माझ्या बाकीच्या कामांसाठी लागली. अशा प्रकारे माझं सगळं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. रात्रीचे वाजलेत 11. किचन स्वच्छ ठेवण्याचं कारण एकच असतं की आपल्या किचनमध्ये झुरळ वगैरे होत नाही. रोज रात्री आपलं किचन असंच नीटनेटकं ठेवायचं. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.